कारगिल युद्धात शहीद झालेल्या जवानांच्या आठवणींमध्ये भाजपच्या वतीनं शहरातून रॅली काढण्यात आली आहे. यावेळी भारत माता की जय, वीर जवान अमर रहे, भारतीय सैनिक अमर रहे अशा देशभक्तीपर घोषणांनी परिसर चांगलाच दणाणून गेला होता. पालेचा महाविद्यालय ते फाशी पूल चौक ते शिवतीर्थपर्यंत वीर शहीद जवानांच्या आठवणींमध्ये रॅली काढण्यात आली. या रॅलीचा समारोप शहीद अब्दुल हमीद यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून झाला. याप्रसंगी माजी खासदार सुभाष भामरे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, भाजप महानगर अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष आकाश परदेशी, हिरामण गवळी, प्रदीप करपे, भीमसिंग राजपूत, विजय पाच्छापूरकर, यशवंत येवलेकर, महिला आघाडीच्या जयश्री आहिरराव, शहराध्यक्ष वैशाली सिरसाट यांच्यासह भाजपचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एकोणीसशे नव्याण्णवमध्ये झालेलं कारगिलचं वीर युद्ध आपण कारण या देशाच्या रक्षणासाठी आपले वीर जवान यांना चाळीस पंचेचाळीस दिवस चाललेल्या युद्धाला सामोरं जात, तोंड देत शेवटी विजय हासिल केला. त्याच्यात अनेक शहीद झाले. जर कधी आपण हा विजय मिळाला नसता तर काश्मीर लडाख खोरं आपल्या हातातनं गेलं असतं, अशी वास्तवता होती. कारण पाकिस्तानी अतिरेकी आणि सैन्य टायगर हिलच्या वरती टॉपला होते. त्या सगळ्या चौक्या त्यांनी ताब्यात घेतलेल्या होत्या आणि ते वरून फायरिंग करत होते आणि तो संपूर्ण डोंगर चढून या अतिरेक्यांना आणि पाकिस्तान सैन्यांना ठार करत ताबा घेणं हे सोपं नव्हतं. आणि म्हणून भारत सरकार आणि भारतीय जनता त्या दिवसापासून सव्वीस जुलै हा विजय दिवस साजरा करतो. आज विक्रम बात्रा जे आपले कॅप्टन होते, त्यांच्या कंपनीवर जबाबदारी दिली होती टायगर हिलचे सगळ्यात टॉपचे पॉईंट घेण्यात. आणि त्या विक्रम बात्रांनी समोरून गोळ्यांचा वर्षाव होत असताना सुद्धा हिंमत हारली नाही आणि शेवटी टॉपला पोचले आणि त्यांनी तिथल्या सैन्यांना ठार केलं, त्यांच्या कंपनीच्या सैन्य लोकांनी ठार केलं आणि एक मोठा विजय मिळवला.
सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
धुळे विधानसभा निवडणुकींचे पडघम वाजू लागल्यानं शहरात आमदार व माजी आमदारांमध्ये चांगलंच युद्ध सुरू झालंय. माजी आमदार गोटे यांनी फडणवीसांच्या छुप्या पाठिंब्यामुळे धुळ्यात एमआयएमचा आमदार निवडून आला असा आरोप आमदार फारुख शाह यांच्यावर केला होता. गोटेंच्या या आरोपाला प्रत्युत्तर देताना आमदार शहा म्हणाले की गोटे हा एक नंबरचा खोटे आहे. एका बापाची औलाद असाल आणि केलेला आरोप सिद्ध केल्यास राजकीय जीवनातून संन्यास घेईल असं आवाहन आमदार शाह यांनी गोटेंना केलंय. ते चाळीसगाव रोडवरील रस्ते कामाच्या लोकार्पणाप्रसंगी बोलत होते. आमदार फारुख शाह यांनी दिलेले आव्हान माजी आमदार गोटे कसे पेलतात याकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे.
एकोणावीस येथे गजानन कॉलनी परिसरात अंजान शाह सोसायटी जिथे आम्ही एक कॉन्क्रीट रस्त्याचा लोकार्पणाचा कार्यक्रम आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील आमचे नगरसेवक आमिर पठाण तसेच आमचे कार्यकर्ते माजिद पठाण आणि आमचे पोलीस बंधू हसनदादा पठाण, अजीजभाई पिंजारी आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती आणि त्यानिमित्ताने मी मूलभूत सोयी सुविधा या योजनेअंतर्गत या कामासाठी ऐंशी लाख रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या प्रसंगी माझ्यासोबत आमची महिला जिल्हाध्यक्षा दीपा मॅडम तसेच प्यारेलाल भाई पिंजारी आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत. काय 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 आरोप केला हे बघा, त्यांनी फक्त टोळ्या पाणी आणि पत्रकबाजीमध्ये त्यांचे पंधरा वर्ष वाया घातले, हे सर्व जनतेला ठाऊक आहे. अनिल गोटे म्हणजे हा एक नंबरचा खोटे. सुरुवातीपासून त्याला सवय लागलेली आहे माझ्यावर टीका करण्याची. मी निवडून आल्यानंतर सर्वप्रथम त्यांनी आरोप केला होता किंवा आमदार फारुख शाला फा फारुख शाला आमदार होण्यासाठी भाजप भारतीय जनता पक्षाने मदत केलेली आहे. नंतर त्यांनी काय केला, नंतर तो हायकोर्टात गेला. हायकोर्टात माझ्या विरुद्ध त्यांनी एक याचिका दाखल केली आणि त्यात त्यांनी आरोप केले की आमदार फारुख शाह याला तीन बायका आहेत, तीन बायका आणि दहा मुले आहेत. आता ते तर ठीक आहे, मी तीन बायका आणि दहा मुले पाळायला मी सक्षम आहे, त्याबद्दल काही वाद नाही. पण मी आजपर्यंत शोध घेतोय, ते दुसरे एक बायको आहे माझ्याकडे, पण त्या दोन बायका आहेत कुठे त्याचा शोध घेतोय मी. नंतर आता त्यांनी आणखी एक आरोप लावला, नाही दुसरा एक तिसरा आरोप त्यांनी लावला होता की आमदार फारुख शाह याला निजामपूर पोलीस स्टेशनमध्ये याच्यावर अकरा गुन्हे आहेत. हे किती तीन आरोप झाले. चौथा आरोप आता त्यांनी केला की भाजपाला आमदार फारुख शहानी पैसे घेऊन मतदान केले आहे. मी ह्या चारही आरोपांचा त्याला सांगू इच्छितो की जर खरा तू तुझ्या बापाची अवलाद असेल तर हे चारही आरोपांपैकी एक आरोप जरी तू सिद्ध करून दाखवला तो मी आजपासून माझ्या राजकीय संन्यास घ्यायला तयार आहे. नाहीतर तुम्ही बघा, त्यांनी मोजके पाच सहा कामं केले पंधरा वर्षात, समजलं का? आणि त्याच्या दहा पटीने दहा पटीने काय शंभर पटीने जास्त कामं मी केलेली आहे. फक्त ते पाच आणि दहा कोटी रुपयाचे कामं करतो. प्रत्येक पाच वर्षात दहा कोटीपेक्षा जास्त काम तो करत नाही आणि स्वतःला कार्यसम्राट म्हणून घेतो. आता मी आतापर्यंत तब्बल एक हजार कोटी रुपये आपल्या शहराच्या मतदारसंघासाठी आणून त्याचे काम कर केलेले आहे.
याप्रसंगी एमआयएमच्या महिला जिल्हाध्यक्ष डॉक्टर दीपश्री नाईक, आमिर पठाण, प्यारेलाल पिंजारी यांच्यासह एमआयएमचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. एकतीस जुलै एकोणावीसशे सदतीस रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे न्यायालयीन कामासाठी धुळ्यात आले होते. या दरम्यान त्यांनी धुळे शहराजवळ असलेल्या लांडोर बंगला या ठिकाणी विश्राम केला होता. म्हणूनच हा दिवस दरवर्षी भीमस्मृती यात्रा म्हणून जल्लोषात साजरा करण्यात येतो. या ठिकाणी मध्य प्रदेश असेल, गुजरात, उत्तर प्रदेश तसेच महाराष्ट्रातील विविध कानाकोपऱ्यातून आंबेडकरी अनुयायी एकतीस जुलै रोजी मोठ्या संख्येने लांडोर बंगला या ठिकाणी येत असतात. लाखोंच्या संख्येने आंबेडकरी अनुयायी बाबासाहेबांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत नतमस्तक होण्यासाठी येत असतात. यामुळे पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता आज पोलीस प्रशासनाच्या वतीनं आंबेडकरी नेत्यांची एकत्र बैठक घेण्यात आली. भीमस्मृती यात्रा हा कार्यक्रम शांतता पद्धतीने साजरा करण्यात यावा याकरिता अनेक सूचना या बैठकीदरम्यान देण्यात आल्या.
भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या किल्ले लांडोर बंगल्यावर गेल्या बत्तीस वर्षापासून भारतीय दलित पॅन्थर असताना आणि आता रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं आम्ही लाखोच्या संख्येने भीमस्मृती यात्रा तिथे साजरी होते. राज्यातून, सगळ्या जिल्ह्यातून कार्यकर्ते, पदाधिकारी, भीमसैनिक येतात. गुजरात, एम पी, यू पी या राज्यातून लोक येतात. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे सदोतीस साली तिथं येऊन समाजाला प्रबोधन केलं होतं, त्या त्या मातीला, त्या पदस्पर्शाने झालेल्या भूमीला माथा टेकून आम्ही वंदन करतो.
यावर्षी काय नेमके कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे?
यावर्षी शंकरांना खरात यांनी पोलिसां पोलीस बांधवांसाठी अल्पोहारचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आपला घनश्याम थोरात याचा भीमगीताचा कार्यक्रम ठेवला आहे व सभेचं आयोजन करण्यात आलं.
दरम्यान यावेळी Republican Party of India Athawale गटाचे जिल्हाध्यक्ष शशिकांत वाघ, प्रभाकर जाधव, वंचित बहुजन आघाडीचे नेते शंकर खरात, गौतम पगारे, प्रेम आहिरे, शिवसेनेचे किरण जोंधळे, मनीबाबा खैरनार, समाधान बैसाणे, सिद्धार्थ वाघ, बॉबी नागमल, पप्पू पगारे, विनोद केदार, सचिन खरात यासह सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी, मोहाडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शशिकांत पाटील, वाहतूक पोलीस निरीक्षक भूषण कोते यांच्यासह पोलीस अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यात बिबट्यांचा मुक्त संचार होत असल्याचं बघायला मिळालंय. मोराणे शिवारासह नकाने तलावाच्या परिसरात बिबट्या नागरिकांना आढळून आलाय. याबाबत गेल्या दोन दिवसांपासून सोशल मीडियावर बिबट्याचे व्हिडिओ व्हायरल होत असून व्हायरल होणारा हा व्हिडिओ बिबट्याचा खरा व्हिडिओ असल्याचा शिक्कामोर्तब दस्तूर खुद्द वन विभागाने केलाय. त्यामुळे नागरिकांनी या भागात फिरत असताना काळजी घेण्याचं आवाहन प्रशासनाकडून केलं जात आहे. बिबट्या आढळून आल्याचं वृत्त वन विभागाला कळताच वन विभागाने मोराणे परिसरासह नकाने तलाव परिसरात कॅमेरे लावले आहेत. आढळून आलेल्या बिबट्याच्या पायाचे ठसे देखील उमटल्याची माहिती समोर आली आहे. या भागात वन विभागाच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पोहोचत नागरिकांमध्ये जनजागृती केली आहे. बिबट्या ट्रॅप होण्यासाठी कॅमेरे लावले असून लवकरच त्याला पकडण्यात येईल अशी माहिती वन विभागाच्या वतीनं देण्यात आली आहे. पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. विशिष्ट प्रकारचा कोडवर्ड वापरत धरणगावच्या सोयाबीन व्यापाऱ्यांची महामार्गावर लूट करणाऱ्या धुळ्यातील सहा आरोपींना एलसीबीच्या पथकानं बेड्या ठोकल्या आहेत. लुटलेल्या जवळपास अकरा लाखांच्या रकमेपैकी सहा लाख चौऱ्याऐंशी हजार रक्कम एलसीबीच्या पथकानं हस्तगत केली आहे. या प्रकरणाचा अधिक तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व तालुका पोलीस करत आहेत.
दिनांक अठरा जुलैला फिर्यादी किशोर पंढरीनाथ पाटील, व्यवसाय मुनीम, जिल्हा जळगाव याने अशी फिर्याद दिली होती धुळे तालुका पोलीस स्टेशन की त्याच्याकडे जे सोयाबीनचे विक्रीचे पैसे जवळजवळ अकरा लाख रुपये हे काही लोकांनी येऊन त्याच्याकडनं बळजबरीने त्याला मारहाण करून रॉबरी करून ते चोरीस घेऊन गेले होते. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा पवार, ए पी I Pardhi आणि त्यांच्या टीम यांनी अतिशय उत्कृष्ट काम करून तांत्रिकदृष्ट्या तपास करून आज आपण पाच आरोपींना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून जवळजवळ सात लाखाची रक्कम आपण याच्यातून हस्तगत केलेली आहे. या अनुषंगाने पुन्हा एकदा एक आवाहन करण्यात येत आहे की एवढी मोठी कॅश सोयाबीनची असो किंवा कापसाची असो, ही कुठल्याही परिस्थितीमध्ये कॅश अशी डिक्कीमध्ये टाकून घेऊन जाऊ नये अथवा कुठल्याही मित्राला किंवा कुठल्याही इसमाला त्याच्याबद्दल माहिती देऊ नये, जेणेकरून अशा घटना आपल्या जिल्ह्यामध्ये होणार नाही.
यश विश्वनाथ ब्रह्मे, राहुल अनिल नवगिरे, चंद्रकांत रवींद्र मरसाळे, कल्पेश श्याम वाघ, राहुल श्याम वाघ, सनी संजय वाडेकर अशा अटक केलेल्या आरोपींची नावं असून त्यांच्या विरोधात तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आलाय. तांत्रिक विश्लेषण, सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकानं सदरचा गुन्हा उघडकीस आणला आहे. सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा व तालुका पोलिसांच्या पथकानं केलंय. रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे. मागील दहा वर्षापासून म्हणजेच दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक तसेच गेल्या दहा वर्षात पार पडलेल्या इतर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका यात असे लक्षात आले आहे की या संपूर्ण शिंदखेडा मतदारसंघातील प्रत्येक गावात तसेच दोंडाईचा शहर व शिंदखेडा शहर यामध्ये मोठ्या प्रमाणावर दुबार व बोगस मतदार नोंदणी झाल्याचं निदर्शनास आलंय. आम्ही याबाबत प्रशासनाला वेळोवेळी अवगत केलं आहे. एकाच नावाने व एकाच इपिक नंबरचे इतर विधानसभा मतदारसंघातील तसेच इतर राज्यातील मतदार यादीचे नावं समाविष्ट करण्यात आली आहेत. त्यामुळे अनेक बोगस व दुबार नावं समाविष्ट झाली आहेत. लोकशाही जिवंत राहण्यासाठी चुकीच्या पद्धतीने मतदान या मतदारसंघात होऊ नये म्हणून बोगस व दुबार नावे त्वरित कमी करावे, तसेच यात लक्ष देऊन संबंधित बी एल ओ यांना आदेशित करावं, अन्यथा आम्हाला न्यायालयात जाऊन न्याय मागावा लागेल, असे निवेदन शिंदखेडा येथील माननीय तहसीलदार ज्ञानेश्वर सपकाळे यांना दिलंय.
मतदारसंघात प्रत्येक गावनिहाय तसेच त्या पद्धतीने शिंदखेडा शहर, दोंडाईचा शहरात बऱ्याच प्रमाणात आम्ही अभ्यास केला असता बोगस आणि दुबार नावे मतदार यादीत आढळून आलेत. आज माननीय तहसीलदार शिंदखेडा महोदयांना आम्ही गावनिहाय सगळ्या दुबार आणि बोगस मतांचे गठ्ठे आम्ही त्यांना सुपूर्द केलेत. एकाच इपिक नंबरवरती चार चार पाच पाच नावं, तेही नावं वेगवेगळ्या गावांमध्ये.
शिंदखेडा मतदारसंघातील बाहेरील तालुक्यातील आपल्या मतदारसंघात नावं, त्याचबरोबर इतर परराज्यातील पण नावं. लोकशाहीमध्ये मतदानाचा हक्क प्रत्येक मतदाराने बजावला पाहिजे आणि लोकशाही जिवंत राहण्यासाठी मतदान एकाच ठिकाणी केलं गेलं पाहिजे, जे आत्तापर्यंत डॉक्टर महामानव बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेमध्ये लिहून दिलेलं आहे. आम्ही तहसीलदार महोदयांना एकच विनंती केली आहे की मागील वेळीसुद्धा छोटे मोठे अर्ज केल्यामुळे आत्तापर्यंत या शिंदखेडा विधानसभा मतदारसंघातील सात हजार बोगस आणि दुबार नावं कट करण्यात आलेले आहेत. या मतदारसंघातील वेळोवेळी प्रशासनाशी संपर्क साधून प्रत्येक गावातील कसं बोगस मतदान कमी होईल, जेणेकरून विधानसभाच नाही प्रत्येक या मतदारसंघात या तालुक्यात होत असलेल्या ग्रामपंचायती म्हणा, पंचायत समिती म्हणा, जिल्हा परिषद निवडणुका म्हणा, इतर नगरपालिका म्हणा, नगर परिषद म्हणा, विधानसभा असू दे, लोकसभा असू दे, या प्रत्येक निवडणुकीत त्या त्या कुठल्याही पक्षाचा उमेदवार असो त्याला एक प्रामाणिकपणे न्याय मिळेल, त्यासाठी आम्ही आज हे निवेदन दिलेलं आहे. या सर्व तालुक्यातील जनतेला आम्ही सांगू इच्छितो, निश्चितच जे बोगस कामं करतात, जे चुकीचे कामं करतात, जे खोटारडे कामं करतात त्यांच्या विरुद्धचा लढा आम्ही आज जारी ठेवलेला आहे.
यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार गटाचे प्रदेश सरचिटणीस संदीपदादा बेडसे, जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे, तालुका अध्यक्ष डॉक्टर कैलास ठाकरे, युवक तालुका अध्यक्ष तुषार देसले, सामाजिक न्याय विभाग जिल्हाध्यक्ष दयाराम कुवर, देविदास मोरे, विधानसभा क्षेत्र प्रमुख दुर्गेश पाटील, सुरेश अहिरराव, श्याम पाटील, ज्ञानेश्वर कोळी, सचिन कोळी, प्रशांत पटेल, प्रशांत ठाकरे आदी उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, धुळे. धुळे मनपाच्या प्रशासकीय स्थायी समितीच्या सभेत अठ्ठावीस विषयांना मंजुरी देण्यात आली आहे. या सभेत अनेक विषयांना मंजुरी देण्यासह त्यांच्यावर विचारविनिमय करण्यात आला. विधानसभा निवडणुकांच्या आधी कामे मार्गी लावण्यासाठी सभा आयोजित करण्यात आली होती. शहराच्या विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाच्या असणाऱ्या पाणीपुरवठा, रस्ता काँक्रिटीकरण, भूसंपादन, घनकचरा व्यवस्थापन प्रकल्प, शहर हद्दीत ई बस सेवा उपक्रम यासह विविध प्रकारच्या अठ्ठावीस विषयांना प्रशासकीय स्थायी समिती सभेत प्रशासक अमित दगडे पाटील यांच्या अध्यक्षतेखाली मंजुरी देण्यात आली.
या सभेतील काही विषयांसंदर्भात विचारविनिमय देखील करण्यात आला. या प्रसंगी प्रशासक अमित दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्त कल्पना डहाळे, उपायुक्त संगीता नांदुरकर, उपायुक्त हेमंत निकम, नगर सचिव मनोज वाघ यांच्यासह सर्वच विभागातील खाते प्रमुख उपस्थित होते.
आज धुळे महानगरपालिकेची प्रशासकीय महासभा झाली. पाचवी सभा होती ही. आचार आचारसंहितेनंतरची पहिली सभा आहे. जवळजवळ अठ्ठावीस एकोणतीस विषयांना मान्यता या महासभेमध्ये घेण्यात आली. लँड ॲक्विजिशनशी रिलेटेड विषय, आपला डेडरगावचा जो तलाव आहे तिथले याच्याशी अनुषंगाने माशाच्या मासेमारीच्या ठेक्याच्या संदर्भाने विषय आपले सभागृहापुढे होते. जी अमृत एक अमृत दोन योजना आपली जी चालू आहे त्या योजनेअंतर्गत काही टेक्निकल चेंजेस जे आपण काही केलेले आहेत, काही नवीन टाक्या बांधायच्या आहेत, काही ॲडिशनल नेटवर्क या अकरा गावांमध्ये टाकायचं आहे, त्या सगळ्याला काही टाक्यांची कॅपॅसिटी वाढवायची आहे, क्षमता, पाणी होल्डिंग क्षमता, तर या सगळे विषय टाकून आपण ते आजचा विषय घेतलेला आहे. एक एक विषय मोठा याच्या संदर्भामधलं एका ट्रस्टला जागा देण्याच्या संदर्भामध्ये आणि त्याच्या संदर्भातली याची टाउन प्लॅनिंग स्कीममध्ये व्हेरिएशनच्या संदर्भामध्ये जे ठराव राज्य शासनाचे जे आदेश आले होते त्याच्याप्रमाणे महासभेची मान्यता घेण्यासंदर्भातले विषय आज सभागृहापुढे होते. जवळजवळ अठ्ठावीस विषयांना आपण मान्यता दिलेली आहे. विधानसभेची इलेक्शन लागायच्या आधी बऱ्याच प्रशासकीय बाबींवर निर्णय प्रलंबित होते किंवा ते ते सगळी कामं मार्गी लागली पाहिजे या हिशोबाने ही सभा होती. आणि मोठ्या प्रमाणावर घनकचऱ्याच्या निविदेपासून बरेच विषय आज या सभेमध्ये जे बऱ्याच दिवसांपासून निर्णयासाठी प्रलंबित होते त्याच्यावर आज निर्णय घेण्यात आला.
पवन मराठे, Maza Maharashtra News, धुळे. शिंदखेडा तालुक्यातील वालखेडा गावात गेल्या तीन चार महिन्यांपासून वारंवार वीज पुरवठा बंद होतोय. यामुळे गावातील नागरिकांना पिण्याच्या पाणी तसेच जनावरांचे पाणी व इतर विजेवर चालणारे उपकरणं खंडित होत असल्यामुळे प्रचंड प्रमाणात समस्यांना सामोरं जावं लागत आहे. ही बाब महावितरण अधिकाऱ्यांच्या वारंवार निदर्शनास आणून दिल्यास तरी देखील यावर कुठल्याही प्रकारची मदत मिळाली नसून स्थानिक वायरमन देखील वेळेत उपलब्ध होत नाहीये, म्हणून दोन तीन दिवस देखील वीज पुरवठा बंद राहतोय. तोच प्रकार या दोन तीन दिवसात झालाय. असे वीज पुरवठा बंद होण्याचे प्रकार सतत होत असल्यानं वालखेडा गावातील संतप्त नागरिकांनी नरडाणा येथील वीज वितरण कार्यालयाच्या सहाय्यक अभियंता दीपक निकम यांच्याकडे व्यथा मांडत निवेदन दिलंय.
आज
नरडाणा विद्युत वितरण कंपनी यांचे उपअभियंता निकुम साहेब यांना वालखेडा गावातील लाईटाविषयी अतिशय चार महिन्यापासून वालखेडा गावात अठ्ठावीस तीस दिवससुद्धा लाईट चालली नसेल चार महिन्यात. आज गरीब महिला कुटुंबांना किंवा जे शेतकरी वर्ग शेतात दिवसभर काम करून येतात, सायंकाळी त्यांना पिण्याच्या पाण्याचा प्रश्न म्हणा, पिठाचा प्रश्न म्हणा किंवा रात्री झोपताना डास, मच्छर, विचू, काटा, ज जनावरांची भीती अशा प्रकारच्या खूपशा समस्यांना सामोरे जात असताना नरडाणाचे उपअभियंता निकम साहेब यांना निवेदन सादर करून सदर वालख्या गावातली लाईट वितरण व्यवस्था जर व्यवस्थित न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाच्या तालुका अध्यक्ष या नात्याने आम्ही उग्रतेच्या भावनेने महावितरण कंपनीवर आंदोलन करण्यात येईल. त्यांनी आम्हाला आश्वासित केलं आहे की येत्या दोन ते तीन दिवसात शंभरचे ट्रान्सफॉर्मर बसून थ्री फेज कनेक्शन आम्ही वालख्या गावासाठी चालू करत आहोत. त्याच्यानंतर पुढच्या याच्यात जीर्ण झालेले जे तार आहेत, विद्युत पोल आहेत, ते पण टप्प्याटप्प्याने आम्ही बदलून लावून जे काही लाईट फॉल्ट होते ते सर्व दुरुस्त करून वालख्याच्या विजेचा प्रश्न कायमस्वरूपी निकाली काढू असे आज त्यांनी आम्हाला आश्वासित केलेले आहे.
दरम्यान निवेदनातून येत्या दोन तीन दिवसात गावचा वीज पुरवठा कायमस्वरूपी सुरळीत न झाल्यास सर्व गावकरी नरडाणा महावितरण कार्यालयात ठिय्या आंदोलन करण्याचा इशारा यावेळी पदाधिकाऱ्यांनी दिला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संदीपदादा बेडसे यांच्या उपस्थितीत तालुका अध्यक्ष डॉक्टर कैलास ठाकरे, स्वप्नील देसले, महारू ठाकरे, संभाजी ठाकरे, विलास वानखेडे, भिलाजी ठाकरे उपस्थित होते. यादवराव सावंत, Maza Maharashtra News, शिंदखेडा.